भाजप आमदार parinay fuke यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे महायुतीत वाद उफाळण्याची शक्यता आहे. शिवसेनेचा बाप मीच असं वक्तव्य भंडाऱ्यातल्या कार्यकर्ता मेळाव्यात बोलत असताना parinay fuke यांनी केलं. त्यानंतर आता महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. शिंदेसेनेच्या नेत्यांनी फुकेंच्या या विधानावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. जर 12 तासात माफी मागितली नाही तर shivsena स्टाईलने उत्तर देऊ असा इशाराही शिंदे सेनेने दिलाय. आमदार parinay fuke म्हणाले, माझ्यावर अनेक लोक आरोप करतात, मी कुठल्याही आरोपाला उत्तर देत नाही, परंतु त्या दिवशी माझ्या चांगलं लक्षात आलं, जर एखादा मुलगा परीक्षेत चांगले मार्क्स मिळवत असेल तर त्याचं नाहीतर आईचं कौतुक केलं जातं. काही चांगलं झालं तर आईने केलं किंवा त्या मुलाने केलं. या उलट जर काही वाईट झालं तर दोष बापावर टाकला जातो. त्यामुळे मला पक्कं माहिती झालंय की शिवसेनेचा बाप मीच आहे, खापर माझ्यावर फोडलं जातं, असं parinay fuke म्हणाले. आता हा वाद पेटल्यानंतर मुख्यमंत्री devendra fadnavisांनी यावर काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
त्यांनी हे सांगितलं की कुठल्याही गोष्टीचं त्या ठिकाणी श्रेय आईला जातं आणि त्याच्यात काही चुकलं तर ते बापावर केलं जातं आणि भंडाऱ्यामध्ये शिवसेनेचे लोक काही झालं की माझ्यावर टाकतात, त्याच्यामुळे मी बाप आहे का, अशा प्रकारचं. आता ठीक आहे, म्हणजे हे वक्तव्य जर पूर्ण कॉन्टेक्स्टमध्ये बघितलं, तसं बोललं पाहिजे नाही बोललं पाहिजे तो त्यांचा विषय आहे, पण पूर्ण कॉन्टेक्स्टमध्ये बघितलं तर शिवसेनेचा मी बाप आहे असा त्याचा अर्थ कुठेही होत नाही.
तर दुसरीकडे shivsena नेते deepak kesarkarांनी मात्र फुकेंच्या या विधानावर संयमित प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं काय म्हणालेत केसरकर, पाहूयात.
एक गोष्ट अशी आहे की एखाद्या कोणीतरी केलेल्या विधानाला ते पक्षाचं विधान म्हणून बघता कामा नये. ते माझे मित्रच आहेत, परंतु अशी विधानं करण्यापासून सर्वांनी संयम राखला पाहिजे. शेवटी युतीचं शासन आहे, लोकांच्या खूप अपेक्षा आपल्या सरकारकडून आहेत, खूप मोठ्या बहुमताने आपल्या सरकारला निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे लोकांची जास्तीत जास्त सेवा कशी होईल आपल्या सरकारच्या माध्यमातून याच्यावर आपण भर दिलं पाहिजे. शासनाचे कार्यक्रम आपण लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत आणि त्याच्याबद्दल योग्य ती प्रसिद्धीसुद्धा जास्त करून शासन जे चांगलं काम करतं आहे त्याची केली पाहिजे असं मला वाटतं.
या वादग्रस्त विधानामुळे महायुतीत वाद उफाळण्याची शक्यता आहे. त्यामुळे नक्की काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Mumbai Tak bureau report.